लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या चोरवणे गावच्या श्रीराम वरदायिनी देवीची 23 एप्रिल 2024 रोजी यात्रा. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेल्या चोरवणे गावातील श्रीराम वरदायिनी देवीचा यात्रोत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र पौर्णिमा मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी होत आहे. ही देवी महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूरच्या भवानी मातेचं दुसरं रूप म्हणून परिचित आहे. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र भूमीत व सह्याद्री पर्वतरांगावर विराजमान झालेल्या, अर्थात सतत भक्तगणांवर आशीर्वादाची छत्रछाया ठेवून असलेल्या स्वयंभू नागेश्वर देवस्थानच्या पायथ्याशी चोरवणे गाव वसलं आहे. या निसर्गरम्य गावातील ग्रामदेवता श्रीराम वरदायिनी माता आदिशक्तीचे रूप म्हणून प्रसिद्ध आहे. देवीचे वार्षिक परंपरेप्रमाणे होणारे सणवार भक्तिभावाने श्रद्धेने साजरे केले जातात. देवीचे मंदिर हेमाडपंथी असून हे पाषाणी कोरीवकाम आणि कलाकुसरीचा एक सुरेख नमुना आहे. देवीची मूर्ती कर्नाटक येथे घडवून आणण्यात आली आहे. अशा या जागृत देवीची यात्रा मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी उत्साहात सुरू होत असून सायंकाळी 6 वाजता लाट चढवण्यात येते. 7 वाजता देवीची आरती झाल्यानंतर रात्री 9 वाजता परिसरातील देवदेवतांच्या पालख्यांचं आगमन होणार आहे. देवी देवतांबरोबर आलेल्या मान्यवरांचे स्वागत आणि मनोगत रात्री 10 वाजता, रात्री 11 वाजता ढोलताशांच्या गजरात मंदिराच्या सभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी पालख्या नाचवत छबिना काढला जातो व रात्री 12 वाजता लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम ठेवलाय. हा परंपरागत दैदिप्यमान सोहळा पाहण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार, मित्रमंडळी, आप्तेष्टांसह उपस्थित राहावे व दर्शन सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन चोरवणे ग्रामस्थ व ग्रामविकास मंडळ चोरवणे मुंबई पुणे यांनी केलं आहे. Bureau report, Tej Marathi news.